आता असा फिरवून सगळ्या माणसांमध्ये या. नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज <coughs> इंदापूर तालुक्यातल्या इंदापूर शहराची जी नगरपालिका निवडणूक आहे, या नगरपालिका निवडणुकीचे मतदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेण्यासाठी, आपला सहभाग नोंदवण्यासाठी हे सगळे आपापल्या पक्षाचं जे पक्षाची लोक आहेत ही सगळे आपला नेता निवडून येतोय का हे पाहण्यासाठी आपल्याला इथं <coughs> जमलेले दिसत आहेत. तर याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. आपला मागाचा व्हिडिओ सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिला असेल, तर हा दुसरा व्हिडिओ सुद्धा ग्राउंड लेवल वरनं हा व्हिडिओ आहे. हे आपण सगळेजण बघू शकता की कशा पद्धतीनं लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि मतमोजणी सुद्धा सुरुवात झालेली आहे. मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. दोन्ही गटाचं अतिशय उत्साहात लोक, <clears throat> जल्लोषात लोक या ठिकाणी आपल्याला <clears throat> दिसत आहेत. तर कोण निवडून येईल आणि कोणाचा पराजय होईल याची उत्सुकता मात्र शिगेला लागलेली आहे. <clears throat> तर आपण हे सगळं बघू शकता. ही उत्सुकता आपण शिगेला लागलेली हे सगळं बघू शकता. तर मित्रांनो, पहिल्या राऊंडची मतमोजणी झालेली आहे. पहिला राऊंड म्हणजे जो वार्ड क्रमांक एक असतो त्या ठिकाणाहून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या राऊंड मध्ये प्रदीप गारटकर हे एकशे ऐंशी मतांनी आघाडी घेतलेली आहे. त्याचा हा माहोल आपण सगळे बघू शकतो. हे जे सगळे कार्यकर्ते थांबलेले तिथं, या कार्यकर्त्यांचा उत्साह आपण बघतोय. तर पहिला राऊंड मध्ये प्रदीप गारटकर यांनी कुठंतरी आघाडी घेतलेली आपल्याला दिसते. खरं पाहता ही इंदापूरची निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची आणि चुरशीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये <clears throat> कोण बाजी मारल, कोण हरल याच्यापेक्षा ही निवडणूक महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यात खरी आहे. तर या नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेसचेच जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर आणि माजी नगराध्यक्ष भरत शहा यांच्यामध्ये ही लढत आहे आणि या लढतीमध्ये चित्र स्पष्ट व्हायला अजून वेळ आहे. म्हणजे साधारण बारा वाजेपर्यंत ह्या लढतीचं सगळं चित्र स्पष्ट होईल. त्यानंतर हा आपण आवाज सुद्धा ऐकू शकतो की बाबा एकशे ऐंशी मतांनी प्रदीप गारटकर हे आघाडीवरती असल्याचं आपल्याला दिसतोय आणि प्रदीप गारटकर यांना मानणाऱ्या लोकांचा हा आपण जल्लोष बघू शकता. तसंच वेळोवेळी पुढच्या सुद्धा अपडेट आपल्याला दिल्या जातील. आता हा सगळा माहोल आहे इंदापूर शहरातल्या बाबा चौकातला या ठिकाणचा आहे. परंतु आता हे पहिल्या अ, गट अ, जो एक नंबरचा प्रभाग आहे या एक नंबरच्या प्रभागामधली मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि या मतमोजणीमध्ये अ, नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये प्रदीप गारटकर यांनी एकशे ऐंशी मताची आघाडी घेतलेली आहे आणि अ, गारटकर यांना मानणारे सगळे कार्यकर्ते फटाकड्याची आतिषबाजी तसंच आता फक्त एका प्रभागाची झालेली आहे, अजून नऊ प्रभाग बाकी आहेत. पुढच्या प्रभागामध्ये सुद्धा काय कोण पुढे जाईल कोण मागे जाईल याची विसंबूत आकडेवारी ही आपल्याला वेळोवेळी अ, दिली जाईल. <clears throat> तर याचाच अर्थ असा आहे की या निवडणुकीमध्ये मात्र चुरशीची लढत आहे. एकंदरीत कोण आ, जा- जास्त मताने म्हणजे नगराध्यक्ष पदाची अ, निवडणूक सुद्धा म्हणजे हजार ते बाराशे मताने जिंकून येईल, कोणी जो उमेदवार निवडून येईल तो हजार बाराशे मताच्या फरकानं निवडून येईल असं काहीच आपल्याला चित्र सध्या तरी दिसतंय. परंतु सध्या आता सुरुवातीच्या कालामध्ये प्रदीप गारटकर यांनी मात्र एकशे ऐंशी मताची आघाडी घेतली हे तितकंच खरं. तर आज आता सध्या पुरतं एवढंच. पुढचा व्हिडिओ देखील आमचा अशाच स्वरूपाचा असेल, तो सुद्धा आपण बघावा ही सर्वांना विनंती.